श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आलेला आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. तर आज पौर्णिमा देखील आलेली आहे. या दिवशी रक्षाबंधन देखील साजरं केलं जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. सत्यनारायणचा श्री विष्णूचा अवतार यांना ही पौर्णिमा समर्पित आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील ही पौर्णिमा समर्पित आहे. या दिवशी विधिवत पूजन करण्याला, त्याचबरोबर स्नान आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. श्रावणी पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व दिलं जातं. या श्रावण महिन्यातील जी नारळी पौर्णिमा आहे तर हिला रक्षाबंधन साजरं केलं जातं. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते. त्याचबरोबर भाऊसुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचं वचन देत असतो. तर पहा, आज आपण नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन साजरे करणार आहोत. तर आज खूप शुभयोग हे जुळून येत आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. या नारळी पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग हा जुळून येत आहे. यासोबतच सिंह राशीमध्ये बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मी नारायण योग सुद्धा तयार होत आहे. आणि या विशिष्ट योगामध्ये, या शुभ योगामध्ये आपण जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच या दिवशी वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापूरसोबत जाळली तर आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, संकट हे दूर होऊन जातील. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हे लिहायला विसरू नका. तर पहा, आज हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा. आज श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी सोमवार आहे. त्याचबरोबर या दिवशी नारळी पौर्णिमा देखील आलेली आहे आणि रक्षाबंधन देखील आहे. आणि त्याचबरोबर हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे.
संध्याकाळी 6च्या नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. ज्यांना शक्य आहे, ज्यांना वेळ आहे त्यांनी संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण 6 ते 9 ही जी वेळ असते ना ती अतिशय शुभ वेळ असते. ही लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यातली त्यात आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिचे उपाय आणि सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आता बघा, हा उपाय केल्याने आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं? तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील, काही नकारात्मकता असेल, काही पितृदोष असेल, काही संकट, अडचणी, दोष आपल्याला लागलेले असतील तर ते दूर होऊन जातात. किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, पैशांच्या समस्या आपल्याला जाणवत आहेत, सतत घरामध्ये भांडण, कलह, क्लेश हे होत आहे, त्याचबरोबर घरामध्ये पैशाला पैसा टिकत नाही, सारख्या आर्थिक समस्या आपल्याला जाणवत आहेत, तर अशा सारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, मुलं सांगितलेलं ऐकत नाही, अशा सारख्या समस्या जर तुम्हाला जाणवत असतील तर तुम्हाला हा एक उपाय आवर्जून संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सारखं आजारपण पसरत आहे, एकामागून एक व्यक्ती आजारी पडत आहे, त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी ही संपत नाही, घरामध्ये खूप कष्ट मेहनत करून जो पैसा येतो तो टिकून राहत नाही किंवा कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, अशा सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर घरामध्ये जाळण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की घरामध्ये कापूर जाळल्याने एक घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याचबरोबर घरामध्ये कापूर जाळणं अतिशय शुभ मानलं जातं. कापूर घरामध्ये जाळल्याने घरातील सूक्ष्म जीवजंतूंचा सुद्धा नाश होऊन जातो आणि कापरामुळे घरातील जी नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे ते सुद्धा दूर होऊन जातात. तर पहा, उपाय काय करायचा आहे? तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं तुमच्याकडे असेल ते घेतलं तरीसुद्धा चालेल. तर हे घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला त्यामध्ये 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल, जो असेल तो ठेवला तरी चालेल. त्याचबरोबर 3 हिरवी वेलची आपल्याला घ्यायची आहे. 3 लवंग ज्या असतात तर त्या फूल असणाऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. कुठेही तुटल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही, अखंड आणि चांगल्याच घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू त्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. तर आता ही पिवळी मोहरी तुम्ही हातात घेतलेली आहे तर ती तुम्हाला काय करायची आहे, तर ती तुम्हाला हातात घेऊन आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात किंवा मोठी मुलं असतात तर त्यांच्यावरून तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती 7 वेळा डोक्यापासून तर खाली पायापर्यंत उतरवून घ्यायची आहे. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की तिचं कोणतंही काम करायला गेलं की ती अयशस्वी ठरते, त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये अपयश निर्माण होत असेल तर तुम्हाला तिच्यावरून सुद्धा ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. किंवा एखादी व्यक्ती अशी आहे की ती खूप चिडचिड करत आहे, खूप हट्टीपणा करत आहे, तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे. त्यानंतर हे उतरवून झाल्यानंतर त्या कापरावरती तुम्हाला ही मोहरी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा कापूर जो आहे तर तुमच्या देवघरापाशी जाऊन प्रज्वलित करायचा आहे. तिथे प्रज्वलित करताना त्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 थेंब गावरान गाईच्या तुपाचे टाकायचे आहेत आणि त्यानंतर तिथे प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं उचलून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आणि हे भांडं घरात फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. घरामध्ये संपूर्ण फिरून झाल्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे. मुख्य दरवाजावरून सुद्धा हे भांडं तुम्हाला फिरवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच उंबरठ्याच्या मधोमध हे भांडं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत या भांड्यामधला कापूर जाळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. भांडं शांत झाल्यानंतर त्यामध्ये अर्धवट काही वस्तू जळालेल्या असतील तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली नेऊन तुम्हाला टाकायच्या आहेत. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला हळूहळू कमी झालेल्या जाणवतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये बरकत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला रोज रात्री झोपताना झोपण्यापूर्वी तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे. त्या चांदीच्या वाटीमध्ये 2 लवंग आणि 2 कापराच्या वड्या तुम्हाला रोज जाळायच्या आणि ह्या तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जाळायच्या आहेत. तुम्ही रात्री झोपायला जाण्याच्या अगोदर ह्या गोष्टी करायच्या आहेत. सर्व आवरल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही रोज करायचा आहे. हा उपाय रोज जर तुम्ही केला तर तुम्हाला याचा चमत्कार देखील तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला झोपेची समस्या असेल, शांत झोप लागत नसेल, झोपल्यानंतर विचित्र स्वप्न पडत असतील किंवा डचकून उठत असेल किंवा वारंवार घरामध्ये भांडणं होत असतील, ही बायको नवऱ्याची भांडणं असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा ज्या बेडरूममध्ये तुम्ही झोपता त्या बेडरूममध्ये तुम्हाला एका वाटीमध्ये 2 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या एका कोपऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. असं केल्याने आपल्याला जर झोपेची समस्या असेल तर ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. तर पहा, काही दिवसांनी हा कापूर त्या भांड्यातून वितळून जाईल, म्हणजे उडून जाईल आणि त्यानंतर परत तुम्हाला त्या भांड्यामध्ये कापूर हा ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा. हा उपाय जर तुम्ही चालू ठेवला तर तुमच्या नवरा बायकोच्यामध्ये काही भांडणं होत असतील, समस्या असतील त्या दूर होतील आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या झोपेच्या समस्या आहेत त्या देखील दूर होऊन जातील. त्याचबरोबर तुम्ही काही आर्थिक संकटामध्ये असाल किंवा तुमचं महत्त्वाचं कोणतंही काम पूर्ण होत नसेल, तुमच्या कुठल्याही कामामध्ये तुम्हाला यश येत नसेल, तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्हाला शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारच्या दिवशी एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक कापराची वडी ठेवायची आहे आणि हे फूल जे आहे तर ते तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, त्या जे गुलाबाचं फूल आहे त्यावर कापूर ठेवलेला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि 2 लवंगा त्यामध्ये टाकून संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला त्या जाळायच्या आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये ज्या समस्या आहेत त्या दूर होऊन जातात, तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.